सर्व पत्रकारांचे हार्दिक स्वागत. खर तर काल संध्याकाळी असं सगळ्यांनी ठरवलं की आपण एक पत्रकार परिषद घेतली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज सावे साहेबांचा आज संभाजीनगरला ते असल्यामुळे आज आम्ही त्यांच्या उपस्थितीमध्ये आज ही पत्रकार परिषद सुरू करतोय. आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश म्हणजे
जरा मागे कोण आहे ते शांत राहा.
की महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय संदीपान भुमरे साहेब यांच्या प्रचारार्थ आज गेले दोन दिवस, मागच्या दोन दिवसापासून भारतीय जनता पार्टीने जी रचना वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या द्वारे लावली आहे त्याचा एक उहापोह आपल्याला माहिती असावी म्हणून आम्ही आजची ही पत्रकार परिषद बोलवली आहे. मला माहिती आहे, तुम्हाला माहिती असेल की परवा माननीय पालकमंत्री भुमरे साहेब, आमचे नेते आदरणीय अतुल सावे साहेब, संजय शिरसाट, भाजपचे पदाधिकारी, विधी आघाडीचे आमचे तिथले सगळे पदाधिकारी हायकोर्ट आणि डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये, या दोन्ही कोर्टमध्ये जाऊन वकिलांशी वन टू वन भेटून प्रचाराला सुरुवात खऱ्या अर्थाने केली. मी फक्त शहरापुरतं निवेदन आपल्याला करणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या या तिन्ही विधानसभामध्ये आता आम्ही ठरवल्याप्रमाणे प्रत्येक विधानसभेमध्ये कमीत कमी पन्नास आमच्या कॉर्नर मीटिंग आम्ही आयोजित केलेल्या आहेत. किंबहुना त्या येणाऱ्या काळामध्ये वाढतील सुद्धा, पण आमच्या रचनेनुसार पन्नास एका विधानसभेमध्ये कॉर्नर मीटिंग होतील. त्याचबरोबर प्रत्येक घरोच्या घरी संपर्क रॅली ही आम्ही त्या दरम्यान आम्ही करणार, रॅली करून आणि रॅलीचा समारोप ह्या कॉर्नर मीटिंग मध्ये आम्ही करणार आहोत. अशा आमच्या जवळपास प्रत्येक विधानसभेत पन्नास म्हणजे या तिन्ही विधानसभेचे मिळून कमीत कमी दीडशे आमच्या या कॉर्नर मीटिंग आणि वन टू वन प्रचार यंत्रणा ही आम्ही आता राबवण्याचं आमचं सगळं नियोजन पूर्ण झालेलं आहे. या संदर्भात गेले दोन दिवस आम्ही आमच्या प्रत्येक बूथवरच्या कार्यकर्ता जो आहे त्याच्याशी आमचा संपर्क होऊन आमचा असलेला रचनेतला मंडळाचा पदाधिकारी, मंडळ अध्यक्ष आणि वॉरियर, तुम्ही इतके दिवस भाजपची प्रेस कव्हर केल्यामुळे वॉरियर काय आहे तुम्हाला माहिती आहे.
एका वॉरियरला आम्ही दोन दोन बूथ, तीन तीन बूथची आम्ही व्यवस्था दिली आहे. असा वॉरियर, या सगळ्या वॉरियरचा आमचा संपर्क मीटिंग होऊन आम्ही पूर्ण रचना डिटेल, किती वाजता निघणार, कुठून निघणार, कुठं संपणार आणि त्याचं नियोजन, त्या गल्लीतला नियोजन प्रमुख कोण असणार, एवढं मायक्रो नियोजन आम्ही करून आम्ही याची सुरुवात उद्या आणि परवा या दोन दिवसात आम्ही सुरुवात करणार. आम्ही या चार पाच तारखेपर्यंत आमचा हा सगळा वन टू वन पूर्ण तिन्ही विधानसभा घरच्या घर पिंजून आम्ही काढणार आहोत. त्याचबरोबर आता हे शहरी भाग असल्यामुळे, महानगरपालिका महानगर हे असल्यामुळे या शहरामध्ये विविध सेगमेंटचे लोक राहतात, जसे की बुद्धिजीवी लोक आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, त्याच्यानंतर सी ए आहेत, मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय समाज आहे, राजस्थान माहेश्वरी समाज आहे, अधिवक्ता जवळपास सात हजार वकील यांचा वन टू वन संपर्क झालेला आहेच. पण जे कार्यकर्ते जे भाजपच्या आणि महायुतीचे जे समर्थक आहेत, मोदी साहेबांचे समर्थक आहेत, अशा जवळपास पाच सहाशे वकील आहेत, त्यांचा एक आम्ही मेळावा आम्ही घेणार आहोत. त्याचबरोबर सकल हिंदू समाज, आम्ही या सकल हिंदू समाजाच्या माध्यमाद्वारे आम्ही बागेश्वर धामचा कार्यक्रम आम्ही घेतला, सर्व सकल हिंदू समाजाच्या मिळून घेतला. कुठलेही राजकीय पक्ष म्हणून आम्ही काम न करता सगळ्या हिंदू समाजाला एकत्र करून आम्ही तो घेतला. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात शहरामध्ये बचत गट हा हा एक गट आहे की जवळपास शहरामध्ये हजारो बचत गट आहेत. त्या बचत गटाचा मेळावा पण आम्ही प्लॅन केलेला आहे. आणि एन I P M ही संस्था तुम्हाला माहिती आहे की जे पर्सनल ऑफिसर्स, पर्सनल मॅनेजर्स आहेत, जे वेगवेगळ्या कंपन्यामध्ये आपल्याकडे जशा शेंद्रा आहे, चिकलठाणा आहे, त्याच्यानंतर पैठण आहे, वाळूज आहे, या वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे एन I P M ही संस्था आहे, म्हणजे जे पर्सनल ऑफिसर्स आहेत जे की सगळ्या कामगारांच्या संपर्कात असतात, अशा अधिकाऱ्यांचा आम्ही एक संमेलन येणाऱ्या काळामध्ये घेणार आहे. याचबरोबर क्रीडा संघटक, आता आपल्याला माहिती आहे की नमो चषक आम्ही खूप मोठ्या प्रमाणात घेतला, अतुल सावे साहेबांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात घेतला आणि एक शहर म्हणून डॉक्टर साहेबांनी तिन्ही विधानसभा असा एक विधानसभा म्हणून त्यांनी एक मोठा कार्यक्रम जिल्हा म्हणून घेतला. जवळपास लाखो खेळाडू या माध्यमातून आमच्याशी जोडले गेलेले आहेत. त्यामुळे क्रीडा संघटक असतील, खेळाडूंचे पालक असतील, या लोकांना पण आम्ही या माध्यमातून एकत्र करून माननीय मोदी साहेब यांच्या मागे उभं राहण्याची विनंती करणार आहोत. त्याच माध्यमातून आपले लोकप्रिय उमेदवार भुमरे साहेब यांना मतदान करण्याचं आव्हान आम्ही या करणार आहोत. आपल्याला मला सांगण्यास आनंद असा वाटतो की गेले जसं दोन वर्ष आमच्या सगळ्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या श्रमातून जवळपास सव्वा लाख नवीन मतदार नोंदणी आम्ही केलेली आहे, नवीन नव मतदार नोंदणी. याचा एक मेळावा आम्ही घ्यायचा आमचा प्लॅन आहे की जे फर्स्ट टाइम वोटर्स आहेत त्या वोटर्सला आम्ही एकत्र करून अवेअरनेस करण्यासाठी युवा मोर्चा आमचा जो आहे हा नवीन मतदारांना आकर्षित करण्यासाठी, मतदान करण्या होण्यासाठी आम्ही एक वेगळं अभियान आम्ही राबवणार आहोत. आजच आमच्या डोक्यात एक कल्पना आली की जिथे जिथे आम्ही कॉर्नर मीटिंग घेणार आहोत प्रत्येक विधानसभेत पाच सहा एक सेल्फी पॉइंट आमचा करण्याचा उद्देश आहे. याच्यामध्ये जे सगळ्या हिंदू समाजामध्ये त्यांच्या सगळ्यांच्या जवळच असलेलं पाचशे वर्ष आपण सगळ्यांनी वाट पाहिलेलं राम मंदिर याची स्थापना झाल्यानंतर त्याचं एक कटआउट सेल्फी पॉइंट, राम मंदिराचं कटआउट टाकून सेल्फी पॉइंट आम्ही करणार आहोत की लोकांना एक राम मंदिराबद्दल आकर्षण आहे, त्याचं त्या सेल्फी पॉइंटवर सेल्फी पॉइंट त्यांनी करण्याचं एक नियोजन आम्ही या माध्यमातून करणार आहे. शहरामध्ये आपल्याला माहिती की गणेश मंडळ आहे, शिवाजी मंडळ आहे, शिवाजी शिवजयंतीचे मंडळ आहे, आंबेडकर जयंती आहे, तत्सम महात्मा फुले जयंती असेल, परशुराम जयंती असेल, या सगळ्या मंडळा जयंतीमध्ये मंडळामध्ये जे कार्यकर्ते काम करणारे आहेत, ढोल पथक आहे आणि या सगळ्या ढोल पथकांचं एकत्रीकरण करण्याचं पण नियोजन काल अतुल सावेच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. याचबरोबर सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे, आध्यात्मिक आघाडी आमची आहे. या आध्यात्मिक आघाडीमध्ये मठ, मंदिर, पुरोहित ट्रस्ट या ज्या वेगवेगळ्या मंदिर आहेत लोकसभेच्या ह्याच्यातली, या सगळ्या ज्या जे ट्रस्टी आहेत त्या सगळ्यांना एकत्र करून या सगळ्यांना आम्ही मुख्य प्रवाहामध्ये मोदी साहेबांच्या मागे आणि भुमरे साहेबांच्या मागे राहण्याची विनंती करणार आहोत. असं त्यांचं एक वेगळं एक संमेलन घेण्याचा आमचं मनोदय आहे. याचबरोबर सीए असोसिएशन आहे, त्या लोकांना पण आम्ही एकत्रीकरण करणार आहोत. आणि आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमचा पाच तारखेला आम्ही एक मोठा बचत गटाचा मेळावा आम्ही घेणार आहोत आणि या मेळाव्यामध्ये जवळपास तीन चार हजार बचत गटाच्या प्रमुख, त्याला काय म्हणतात त्याला ग्रुप लीडर्स, त्यांना आम्ही बोलून त्यांच्या माध्यमातून आमचे उमेदवारांचा प्रचार आम्ही करण्याचा मनोदय करत आहोत. आता थोडक्यात एक पाच सहा गोष्टी झालेल्या आहेत. आता प्रेस कॉन्फरन्स होती म्हणून मी पळत आलो, कारण आमचे टीम या सगळ्या नियोजनामध्ये लागली होती, पण मला काही पत्रकारांचे फोन आले की लवकर या म्हणून मी अर्धवट सोडून आलो. पण थोडक्यात काही उत्तर भारतीय आपल्या शहरामध्ये भरपूर आहेत, यांचा एक मेळावा पाच तारखेला चार तारखेला पाच वाजता आम्ही घेणार आहोत. राजस्थान समाजमध्ये माहेश्वरी समाज, मारवाडी समाज, जैन समाज हा आमचा प्रकोष्ठ पण खूप मोठा झालेला आहे. त्याच्यामध्ये महिला जवळपास पावणे दोनशे महिला या राजस्थान प्रकोष्ठमध्ये आहेत आणि सगळे हा समृद्ध असा वर्ग आहे. या वर्गांना यांचा पण मेळावा पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता हॉटेल कृष्णा इन मध्ये आम्ही प्लॅन केलेला आहे. जसं बचत बचत गटाचं म्हणलं की आम्हाला आता दोन तीन हजार महिला बसतील असा हॉल मिळत नाहीये उन्हा ऊन असल्यामुळे, म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत की काही व्यवस्था होईल, पण टेंटेटिव्ह नाही झाली तर संत एकनाथ मध्ये दोन्हीकडे स्क्रीन लावून लोकांना अकोमोडेट करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. नवीन मतदार मेळावा I M A हॉलमध्ये आम्ही पाच तारखेला चार वाजता घेणार आहोत. आणि वैद्यकीय आघाडीचं जसं मी बोललो की संभाजीनगर शहरामध्ये चार पाच हजार डॉक्टर्स आहेत. हे म्हणजे ॲलोपॅथी, होमिओपॅथी हे सगळे वेगळं पकडले तर ते दहा हजाराच्या वर जातात. पण एक प्रमुख सगळे I M A, Indian medical असोसिएशनच्या बरोबर घेऊन भाजपच्या वैद्यकीय आघाडीमध्ये जवळपास पाचशे डॉक्टरांची टीम आहे. त्या सगळ्यांना एकत्र करण्याचं आमचं नियोजन आहे. त्याचबरोबर दिव्यांग आघाडी ही पण त्यांचा पण खूप मोठा एक वर्ग आहे की त्यांना आपण दरवेळेस इग्नोर करतो, पण भारतीय जनता पार्टीने दिव्य आघाडीच्या सेलच्या माध्यमातून या सगळ्या लोकांना एकत्र करून त्यांना या मुख्य प्रवाहामध्ये, मतदानाच्या प्रवाहामध्ये आणि प्रचारामध्ये आम्ही आणण्याचा आमचा मनोदय आहे. त्याचबरोबर वेगवेगळे जसं संमेलन आहे, अतुलजींचे दौरे आहेत. आमचा प्रयत्न राहणार आहे की माननीय मोदी साहेबांची एक सभा संभाजीनगरला व्हावी, त्यासाठी अतुल सावे साहेबांनी काल मुख्यमंत्र्यांना पण निवेदन दिलं, प्रदेशाला पण आम्ही कळवलेलं आहे कालच्या बैठकीमध्ये. आणि काही सगळ्यांना वाटत असेल की भाजप दिसत नाही म्हणून आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली, पण भाजप हे सुप्त अत्यंत शांतपणे केडर बेस्ड पार्टी असल्यामुळे व्यवस्थित त्यांचं काम चालू आहे. मी आदरणीय माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण पण आपलं
त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच सर्व ग्रामीण असो शहरमध्ये सगळीकडे कामाला लागलेलो आहोत. आणि जसं आता शिरीजीने सांगितलं की शहरामधल्या सर्व बूथ पर्यंत आमची यंत्रणा जवळजवळ जिल्ह्यामध्ये अठराशे बूथवर आमची सगळी यंत्रणा तयार आहे. आणि मागच्या जवळजवळ दीड वर्षापासून आम्ही ही सगळी तयारी करत होतो. दीड वर्षापासून भारतीय जनता पार्टीलाही सीट सुटेल असा आमचा अंदाज होता, पण सुटलं नाही. ठीक आहे, आमच्या मित्र पक्षाला सुटलेली आहे. आणि महायुतीचे आपल्या सर्वांचे परिचित या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब लाडके उमेदवार आहेत. आणि परवा फॉर्म भरतानाच आपल्या लक्षात आलं असेल की त्यांना चाहणारा वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्याच पद्धतीने जसं आता शिरीजीने शहरामध्ये सांगितलं त्याच पद्धतीने ग्रामीण भागात पण वैजापूर, गंगापूर आणि कन्नड या तिन्ही ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध आणि प्लॅनिंग करून सगळा प्रचार आणि हे चालू आहे. आज कन्नडला आहे, आमचे कन्नडचे आमचे जिल्हा प्रमुख ग्रामीणचे, तसेच शहरामध्ये शिरीषजी कॉर्डिनेट करतात, तसंच ग्रामीणमध्ये संजय खंबायते जे आहेत ते तिन्ही याचं कॉर्डिनेट करतात. त्याच्यात गंगापूरला आमचे आमदारच आहेत, त्याच्यामुळे आमदार असल्यामुळे आमदार अतिशय प्लॅनिंग सहित सगळीकडे चालू आहे. उद्या गंगापूरला मुंबई साहेबांचा दौरा आहे, आज कन्नडला आहे, परवा त्यांचा वैजापूरला झाला आणि अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित प्लॅनिंग करून आम्ही प्रचार करतोय. आणि या प्रचारामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे हलगर्जी वा काय असा केला नाही. काही जरा कसं असतं, एखाद्या यंत्रणा लागायला थोडीसे एक दोन दिवस वेळ लागत असतो. सगळीकडे बैठका घेणं, त्या बैठकीच्या माध्यमातून सगळं प्लॅनिंग करणं, शिरीषजीने स्वतः वैयक्तिक सगळे सरचिटणीस आमचे प्रत्येकाला मंडळ वाटून दिलेली आहे. त्या मंडळात प्रत्येकाने आमचं मंडळ, बूथ वॉरियर, सुपर वॉरियर, शक्ती केंद्र प्रमुख या माध्यमातून सगळीकडे यंत्रणा लागलेली आहे आणि त्या पद्धतीनेच काम होते. आणि पूर्ण अठराशे बूथवर अतिशय नियोजनबद्ध काम आम्ही करतोय. शहरातही मी माझ्या मतदारसंघात फिरणार आहे, बाकीही दोन्ही मतदारसंघात पश्चिम आणि मध्यमध्ये फिरणारे, ग्रामीण भागात पण कन्नड, वैजापूर, गंगापूर सगळीकडे दौरा करणारे आमचे नेते आदरणीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब हे पण प्रचाराला, कारण की त्यांनी पूर्ण हा जिल्हा पिंजून काढला होता आणि त्यांना खडा ना खडा या पूर्ण जिल्ह्याची, या मतदारसंघाची माहिती आहे. त्याच्यामुळे ते पण पूर्ण मतदारसंघामध्ये व्यवस्थित फिरून बाकी उमेदवार फिरणार आहेत, आमदार आहेत, आमचे पाच आमदार आहेत आणि पाचही आमदार सगळे कामाला लागलेले आहेत. ते पाचही आमदार म्हणजे संजय शिरसाट साहेब असतील, जयस्वाल साहेब असतील, गोरनारे साहेब असतील, आमचे प्रशांत बंब असतील आणि मी स्वतः. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण अतिशय जोमाने कामाला लागलेलो आहे. म्हणजे कोणी असा थोडासा काय माहित नाही का असा गैरसमज आमच्याबद्दल पसरवला की आम्ही कामाला नाही लागलो, असं काही नाहीये. आम्ही व्यवस्थित कामाला लागलोय सगळेजण. आणि डे वन पासून तसं असतं तर तुम्ही जर रॅली बघितली असेल तर त्या रॅलीमध्ये मोठी संख्या ही भाजपची होती, गमछे घालून झेंडे घेऊन सगळ्या पद्धतीने. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं असं हे नाही. आम्ही सगळेजण आता जसं श्रीजींनी सांगितलं अतिशय शिस्तबद्ध या सगळे मेळावे हे सगळे या पद्धतीने घेऊन येणार जी भाजपची नेहमीची पद्धत आहे. हा उमेदवार महायुतीचा आहे, माननीय मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता उमेदवार आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के या उमेदवाराच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी असेल, मनसे असेल, राष्ट्रवादी असेल, आरपीआय असेल, सगळे गट एकत्र, रसपा असेल, सगळेजण मिळून आम्ही काही करून माननीय भुमरे साहेबांना, संदीपान भुमरे साहेबांना निवडून आणणार आहोत आणि त्याकरता पूर्ण तयारी आमची झालेली आहे. ऑलरेडी आता उद्यापासून सगळ्यांचे रॅली, प्रत्येक door to door campaigning already आज काही वेळ आम्ही केला. आज लक्ष्मण थेटे वगैरे करतो, आज सकाळी आम्ही काही भागात ऑलरेडी जाऊन आलो. हा म्हणजे रोज चालू आहे. ऊन आहे, खूप थोडा त्रास आहे, पण सगळेजण व्यवस्थित खूप पद्धतशीर कामकाज चालू आहे आणि आम्हाला नक्की खात्री आहे की विजय हा मान्य संदीपान भुमरेंचाच होणार आहे. थोडं धन्यवाद. आपल्याला काही विचारायचं असेल तर विचार. सगळे बाकी पक्ष पण सगळे मिळून एकत्र.
तुमचा मित्र पक्ष आरपीआय नाराज आहे?
नाही, बघा, कोणी नाराज नसते. आता तुम्ही आज आम्ही पण नाराज म्हणून कुठल्या तरी एका पेपर मला तर माहिती आहे, मला फोन आला, म्हणलं बाबा आम्ही कसं नाराज नाराज असतो तर आम्ही पहिल्या दिवशी कामाला लागलो नसतो. आरपीआय पण नाराज नाही, काही नाही. आमचं रोज बोलणं चालू आहे, रोज आमच्या बरोबर येते. परवा कोर्टात गेलो त्या आरपीआयचे कार्यकर्ते आमच्या बरोबर होते. असं काही नाही.
रॅलीमध्ये पैठणचेच लोक जास्त होते असं म्हटलं.
नाराज कोण आहे? मग नाराज कोण आहे? मग नाराज कोण आहे?
नाराज कोणीच नाही आहे.
चर्चा कशी आहे?
कोण चर्चा मी तुम्हाला ते सांगलो ना, चर्चा कोणी घडून आणतात तर त्याला आम्ही काय करणार? आम्ही तर सगळे कामाला लागलेलो.
चर्चा पंचवीस एप्रिलला जन्माला आली.
कोण चर्चा घडवून आणते?
त्या दिवशी व्यासपीठावर तुम्हाला कोणाला बोलायची संधी दिली नाही.
नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा, थोडंसं एक समजून घ्या. त्या पण बाबतीत तुमची बघा काय असते, एखाद्या व्यासपीठावर प्रत्येक पक्षाचे एक एक दोन दोन लोक बोलत असतात. त्या हिशोबाने त्याशी आता आमच्याकडे त्या दिवशी ज्येष्ठ आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये रावसाहेब पाटील दानवे होते, म्हणून त्यांना बोलायला संधी दिली.
त्यांचा संबंध नाही मतदारसंघाशी.
असं नसते. शेवटी नेते महाराष्ट्राचे नेते काय इकडे नाही, ऑल इंडियाचे नेते नाही.
असले तरी चालेल,
हा तुम्ही गैरसमज काय कार्यकर्त्यांना सगळ्यांना माहिती असं असतं तर रॅलीमध्ये सगळेजण आम्ही एकाच ह्याच्यावर होतो, बरोबर होतो, सगळे पूर्ण वेळ होतो.
मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची भावना कोण म्हटलं?
असं नाही की मध्ये कुठे उतरून गेलो किंवा काही. सगळ्यांनी रॅली पूर्ण केली आणि त्याच्यानंतरही आम्ही बरोबर होतो. फॉर्म भरायला बरोबर गेलो, फॉर्म भरल्यानंतरही जवळजवळ चार वाजेपर्यंत सगळे बरोबर होतो. असं कुठलीही नाराजी नाही, कुठलाही हे नाही आहे. हा जर कोणी व्यक्त करत असेल तर ती चुकीची.
नाही, पण ही चर्चा कोण घडून आणते जरा विरोधी विरोधी.
नाही, आम्हाला हे बघा, हे बघा विरोधी पक्ष करा काय काम असते त्यांना तर काहीतरी कुठेतरी सांगायचं. आता दोन दिवस आम्ही बैठका घेत फिरलो, आम्हाला बैठका तर घेणार ना, आमची यंत्रणा लागणार कशी? बैठका कॉमन बैठका झाल्याशिवाय यंत्रणा लागणार नाही. ती यंत्रणा लागण्याकरता आम्हाला बैठका घेणं होतं. त्या बैठका आणि तसेच शिवसेना पण घेतल्या. आजही आता बैठक चालू आहे जनता साहेबांची, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आमच्या बैठका चालू आहेत. आम्ही आज सकाळी बैठक केली, शिवाय करण्याला का त्याला माहिती आहे. आम्ही सकाळी एन मध्ये बैठक केली.
तुम्ही जेव्हा प्रचार करता त्यावेळेस भाजपचे मतदार तुम्हाला काय प्रतिक्रिया देत आहेत?
काहीच नाही, मोदीजींना निवडून आणण्याचा हीच प्रतिक्रिया आहे.
पण त्यांना मतपेटीवर कमळ दिसणार नाहीये.
मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे सगळे मतदार हे मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे आहेत.
तर त्या बा- मतदारांना बाहेर काढण्यासाठी काय प्रयत्न राहतील?
आम्ही जसं आता सांगितलं पहिले मी की बाहेर काढण्याची रचना म्हणजे बूथ प्रमुख आणि त्याच्या खाली असलेली टीम हे आमची मतदार बाहेर काढण्याची आमची टीम आहे. त्यामुळे तो काही विषय नाही. आणि हा मतदार जो आहे हा हिंदुत्वाचा मतदार संघ आहे आणि आज मोदी साहेबांच्या माध्यमातून राम मंदिराचा विषय असेल, तीनशे सत्तर कलम असेल, हे लोकांना खूप अपिलिंग झालेलं आहे. त्यामुळे हे लोक उमेदवार, पक्ष कोण आहे, शिरीष आहे का अब्दुल आहे न पाहता मोदीजी पाहतात, मोदीजींकडे पाहून सगळे जण मतदान करणार आहे. आणि आपले उमेदवार आहेत भुमरे साहेब, त्यांच्याकडे पाहून लोक मतदान करणार.
त्यांच्या
दुसरी गोष्ट अजून एक मी सांगायची राहून घेतो की आज त्यांना आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आज जवळपास एकशे पंच्याहत्तर महिलांनी आणि काही पुरुषांनी प्रवेश घेतला. म्हणजे प्रवेशाचा कार्यक्रम अजूनही चालू आहे आणि सगळे कार्यकर्ते हे माननीय भुमरे साहेबांचा प्रचार करणार. म्हणजे प्रमुख
अमित शहा यांची दुसरी सभा होती असं तुमच्या घटक पक्षातले नेते संजय शिरसाट यांनी जाहीर केलं.
काय म्हणाला?
अमित शहा यांची दुसरी सभा संभाजीनगरात होणार आहे.
नाही, आता त्यांनी त्यांच्याकडे माहिती असेल ती, पण आमचे आमची प्रयत्न आहे की आमच्या राष्ट्रीय नेते आहेत अमित शहा, अमित भाई मोठे नेते आहेत,
आपला एजेंडा ते जाहीर करायला लागले.
महायुती असल्यामुळे त्यांना अधिकार आहे.
ते प्रवक्ते आहेत.
महिनाभरापूर्वी शहा यांनी यहाँ से एक कमल भेजो असं म्हणलेलं होतं.
कोणी देतील?
आता लोक काही भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांना विचारतात कमल कुठे आहे म्हणून विचारतात, असं कळालं बरं, खरं आहे खोटं आहे?
नाही, ते कमल कमल खिलाएंगे बोले तो कमल फुले तो ही धनुष्यबाण, कमल फुले तो ही घड्याळ, सब तो एक ही है.
नाही, भाजप
त्याच्यात एक मिनिट ऐकून घ्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवटी आम्ही जो खासदार निवडून देणार आहे तो केंद्रामध्ये कमळाचे पंतप्रधान माननीय मोदीजींच्या सपोर्टसाठी निवडून देणार आहे. त्याचा अर्थच आहे की कमल खिलेगा म्हणजे काय, केंद्रात माननीय मोदीजींच्या माध्यमातून पंतप्रधान म्हणून कमल खेळणार आहे आणि शेवटी हा धनुष्यबाणाचा उमेदवार कमळासाठी मतदान करणार आहे. त्याच्यामुळे कमळाच्या कमल खिलाना म्हणजे त्याचा तुम्ही ते फ्लेम टू फ्लेम असं वर्ड टू वर्ड नका बोलू. कमल खिलाना है मतलब केंद्र में हमको पंतप्रधान कमल बनाना.
नाही, भाजप भाजपचे मतदार म्हणतात सावे साहेब नाही, कराड साहेब नाही, चेहरा नाही आमच्याकडे, आम्ही काम दाखवू असं म्हणतात.
असं काही नाहीये, असं कोणी तुम्ही हा तुमचा गैरसमज आहे. ज्या पद्धतीने लोक कामाला लागले माझ्या मते तुम्ही चुकीचा असा गैरसमज करू नका देऊ. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक छोटासा छोटा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे. हा, त्याच्यामुळे तुम्ही असा कुठलाही गैरसमज कुठेही छापू नका.
सावे साहेब, उमेद- उमेदवाराच्या व्यवसायाचं आव्हान दिसतंय का प्रचार करताना कुठेतरी? कारण की विरोधकांनी टीकेची जोड उठवली आहे, त्यांनी तसा व्यवसाय
मी आता तुम्हाला खरं सांगू का, कोणाचा व्यवसाय काय आहे?
खरंच सांगा,
आता कित्येक लोकांचे मी यादी ते काढून देऊ का, ते कुठल्या कारखान्याचे मालक आहेत, कुठले कारखाने आहेत त्यांचे, काय बनवतात त्यांच्या कारखान्यात, हे काढून देऊ का? मग तुम्ही काँग्रेसचा तर एकही उमेदवार उभा राहू शकत नाही.
आणलं जाहीर करून टाकलं म्हणजे
कशाला घ्या ही ही
पाणी हो जातो.
एक एक मिनिट लक्षात घ्या, कोणाचा व्यवसाय काय आहे याच्यावर तुमचं बंधन असू शकत नाही.
ही काही ही काही
ते जर गैरमार्गाचं काही असेल त्याच्यावर तुम्ही बोला, पण हा व्यवसाय आहे. पण त्यांनी कुठल्या व्यावसायिकांनी, एका मराठी व्यावसायिकांनी काही करायचं नाही का? तुम्ही म्हणाल ते व्यवसाय करताय, त्यांनी लिगली दुकान आहे, लिगली आहे, त्याला तुम्ही त्याच्यात आडकाठी आणणं हे विरोधी पक्षाचं कामच आहे. पण त्यांनी वीस वर्षात काय काम केलं त्या खासदारांनी, हा प्रश्न तुम्ही प्रतिप्रश्न त्यांना विचारायला पाहिजे की तुम्हाला अडचण येत नाही का? तुम्ही वीस वर्ष खासदार होता, तुम्हाला काही तुम्ही एक तरी काम तुम्ही दाखवू शकता का? त्या जिल्ह्यामध्ये इतकं चांगलं काम तुम्ही कुठलं एक तरी काम दाखवा.
त्यांचं उत्तर आहे, तुम्ही त्यांच्या गाडीत बसा आणि त्यांना ते म्हणतात की मी तुम्हाला काम दाखवतो. चंद्रकांत खैरे
तुम्ही फिरा ना त्यांच्या गाडीत, तुम्हाला लक्षात येईल ना.
आता माझी विनंती बघा, एक नागरिक, एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला तर माहिती आहे, तुम्ही पत्रकार म्हणून त्यांना प्रश्न विचारता आणि तो परत प्रश्न मला विचारता, कारण तुम्हालाही माहिती आहे की त्यांनी वीस वर्षात एकही लक्षणीय आणि कन्स्ट्रक्टिव्ह एकही काम या जिल्ह्यात केलेलं नाही. मी तर म्हणतो की भुमरे साहेबांनी ग्रामीण भागात त्यांच्या खात्यामार्फत त्यांनी अनेक चांगल्या योजना आपल्या राज्य सरकारच्या मार्फत राबवलेल्या आहेत. त्याचा उहापोह ग्रामीण भागाची जनता करेल, पण खूप चांगल्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांच्या उगाच निगेटिव्ह गोष्टीवर जास्त लक्ष लोक केंद्रित करतात. त्यांनी जे पॉझिटिव्ह चांगलं काम केलंय ते लोकांच्या समोर आणणं तेवढं गरजेचं आहे. निगेटिव्ह ते काम नाहीये, पण लोक ते निगेटिव्ह समजतात त्यांनी. त्यामुळे मला असं म्हणायचंय की चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टीवर आपण लक्ष दिलं पाहिजे आणि आमची तीच भूमिका आहे. मोदी साहेब आमचे नेते आहेत, या सगळ्यांचे महायुतीचे नेते आहेत, त्यांच्यासाठी सगळेजण काम करणार आहेत. भाजपचा एकही कार्यकर्ता घरी बसणार नाही, की घरी बसू शकत नाही. आम्हाला एवढी सवय लागली पंधरा पंधरा तास काम करायची, आम्ही घरीच बसू शकत नाही.
तुम्ही
आणि तुमच्या भाषेत दही साखर खाऊन काय म्हणतात?
तुम्ही जो दावा करताय ना, विकास जरा थांब ना जरा.
हे आव्हान खैरेंचं आहे का जलील यांचं आहे? आपल्या समोर आव्हान खैरेंचं आहे का जलील यांचं आहे?
आम्हाला कोणी असलं तरी आम्ही खूप स्ट्रॉंग आहोत. आमची यंत्रणा ज्या पद्धतीने आणि जलीलच्या आव्हानाला आम्ही पूर्णपणे तयार आहोत. त्याच्या आव्हानाच्या त्याला सामना करा, इम्तियाज जलीलचा सामना करायला आम्ही पूर्णपणे तयार.
बरं, विचारू का?
स्पर्धे नाही तुम्हाला
नाही, खैरे साहेब स्पर्धेतच नाही,
हो, ए, विकास थांब ना जरा.
नाही, आमचं नाही, खरंच खरंच सिरियसली सांगतो, आमचं आव्हान एम I am शीच आहे.
खैरे साहेब स्पर्धेतच नाही.
आमची लढाई एम I am शी आहे, आमची खैरे साहेबांची लढाई नाही. कारण खैरे साहेबांचं तुम्ही जर एकंदरीत प्रचार यंत्रणा, बॉडी लँग्वेज त्याची तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, आमचा आमची लढत ही एम I am शी आहे, खैरे साहेबांची नाही.
बरं, विचारू का?
विचारा ना.
तुम्ही असे दावे करताय की पाणी जी एमजेपीची योजना आहे ते फडणवीसांनी दिली, तुम्ही स्वतः अतुल सावे यांनी केली, सोबतच रस्त्याला जवळपास शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे कोटी दिले वगैरे वगैरे सांगताय, पण तुमच्या सध्याच्या उमेदवाराकडून ते मात्र सांगितलं जात नाही की भाजपनं हे केलंय किंवा अतुल सावे यांनी केलंय, असं कळतंय बरं?
हो. हम्म. नाही, कसं आहे ते अजून ग्रामीण भागातच फिरतायत.
ते शहरी भागात. आणि पाण्याची योजना हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची योजना पंचावन्न दिवसात, पंचावन्न दिवस सत्कार केला नव्हता त्यावेळेस मंत्री झालो होतो, कोणाचा एक हारही घेतला नव्हता पंचावन्न दिवस. त्यावेळेस तो ती योजना मंजूर झाल्यावर, त्याचं टेंडर झाल्यावर पहिला मी मासियाचा सत्कार एक्सेप्ट केला होता, तोपर्यंत मी सत्कार घेतला नव्हता. आणि ती योजना मंजूर करून टेंडर झालं. पण आपलं दुर्दैव असं की अडीच वर्ष जे सरकार सत्तेत होतं उद्धव ठाकरेचं, त्यांनी त्या योजनेसाठी एकही रुपया दिला नाही. पण मला आनंद आहे सांगायला, पुन्हा एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात सरकार आलं, पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्यांनी दोनशे कोटी रुपये देऊन त्याचं काम पुन्हा स्टार्ट केलं. नंतर लागणारा पूर्ण पैसा त्याच्यासाठी उपलब्ध करून दिला. त्याला कमी पडणारा पैसा अमृतच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड साहेबांनी त्याच्यात मंजुरी करून आणली. आणि आता जो आठशे कोटी रुपये जो महापालिका पैसे भरायला पाहिजे होते तो नव्हता, तर आम्ही कॅबिनेटमधून सॉफ्ट लोन म्हणून महापालिकेला आमचं सरकार देणार आहे. आणि त्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की काही करून या डिसेंबर पर्यंत ती योजना पूर्ण करायचा प्रयत्न.
प्रश्न ते आहे की भाजपने ही केली
नाही, शहरामध्ये
अहो त्यांनी केलं असतं, त्यांनी
शिवसेना शिवसेना सांगत नाही, हा आक्षेप नाही का तुमचा?
नाही, ते शिवसेना म्हणजे होते उभा का कसं सांगेल, हे सांगतील ना मुंबई साहेब. ज्या दिवशी शहरात प्रवास करतील ते शहरात आमच्याबरोबर प्रवास करतील त्या दिवशी ते जाहीर करतील.
पण पालकमंत्र्यांच्या मतदारसंघात असलेल्या संतपीठाला ना जागा आहे, ना कर्मचारी आहेत, ना अजून निधी भेटला.
विसरले
चार वर्ष झाले संतपीठ सँक्शन होऊन सर.
मला तिथे आयडिया नाही, मी तपासून तुम्हाला सांगतो.
विनोद विनोद पाटील यांच्यासोबत विनोद पाटील यांच्यासोबत जे डझनभर तुमचे पदाधिकारी होते व्हिडिओ व्हायरल करायला, ते काम करणार आहेत का भुमरेंचं?
सगळेजण काम करणार.
सगळे ऑलरेडी कामाला लागले.
एक लक्षात घ्या, उमेदवार घोषित होईपर्यंत हा सगळा विषय होता. एकदा उमेदवार घोषित झाला, भारतीय जनता पार्टीची पद्धतच आहे, उमेदवार कोणाला द्यावा काय द्यावा हा विषय फक्त उमेदवार घोषित होईपर्यंतचा आहे. आता सगळेजण अत्यंत तन मन धनाने काम करतात हे लक्षात घ्या.
ठीक आहे, म्हणजे रांगडा पाटील दिलेला आहे, कॉर्पोरेट पाटील आहे म्हणून काम करतील.
नाही, सगळे सगळे काम करतात.
चला, धन्यवाद सगळ्यांचे.
धन्यवाद. माझी विनंती, सगळ्यांनी भोजन घेऊन जावं.
सगळ्यांना विनंती आहे भोजन घेऊन जावं.